एखाद्या गावाला इमारत होईल, एखाद्या गावाला गाडी येईल, पण एखाद्या गावाला पैलवान तयार होणं तेवढं सोपं नवा. दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वर्ष घासावे लागतात तवा ते घडतं आणि तवा कुठं तर लोकांच्या जरा उगाच चर्चेत येतं. जरा म्हणतो मी. विजय पैलवानला एक हजार रुपये देसाई साहेबांनी. हो, नुसतं कुस्त्या लावलेल्या नाही साहेबांनी, या कुस्ती कलेला एक प्रकारचं बळ दिलेलं आहे, एक प्रकारचं बळ. अनेक जण येतात कुस्त्या लावून जातात, पण देसाई साहेब तुम्हाला माहित आहे कुस्तीचा खुराक फार महाग आहे. एक हजार न बदाम आहे, सातशे रुपये न तूप आहे. कब्जा घेतलेला वेदांत सचिन फौजीच्या चिरंजीवना, सचिन फौजींचा चिरंजीव आहे. आणखी मोठा एक आहे, पुढे ये जरा. दुसरा भाऊ जरा कुठं आहे? अरे ये पुढं ये जरा पुढं. आणि एक पोरं तयार व्हायला लागलेली आहे, चल जरा पुढे चाल. एक पोरग सचिन फौजीचं, दुसरं पोरग बघा. ही पण कुस्ती एक लावा. कृष्णा फौजी तुमचा कुठं आहे? विकास तात्यांचा चिरंजीव राजीव तात्या, राजीव कुठं आहे? हा चला राजवीर, चला जरा मा जरा एक मिनिट. हा हो ए चल चल. जोडदार आला का तुझा? दोघांची तुमच्या आवाजामध्ये नाव तात्या सांगायची. देसाई साहेब तुम्ही आणि आज जावा, गावची पोर आहे ती. सातारा जिल्हा म्हणजे शूरवीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा. या कुस्तीला एक हजार रुपये जाहीर केलेला आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदांत जाधव सचिन फौजीचा चिरंजीव, टाळ्या करा की जरा. वा, एक हजार रुपये तुझ्यासाठी आलेला आहे, घेऊन जा माझ्याकडनं एक हजार रुपये. कमला करा.